रघुकुल स्वरविहार सावंतवाडी यांच्या वतीनं आयोजित केलेल्या 2 दिवसीय आवाज साधनाशास्त्र अर्थात व्हॉइस कल्चर कार्यशाळेला चांगला प्रतिसाद मिळाला. या कार्यशाळेसाठी जिल्हाभरातून 20 जण सहभागी झाले होते. पंडित समीर डुबळे यांचे शिष्य निलेश धात्रस यांनी या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. रघुकुल स्वरविहार सावंतवाडी यांच्या 12व्या वर्धापन दिनानिमित्तानं आयोजित करण्यात आलेली ही कार्यशाळा माझगाव इथं संजय गावडे यांच्या निवासस्थानी संपन्न झाली. या शिबिराचं उद्घाटन ज्येष्ठ नागरिक विठ्ठल गावडे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झालं. यावेळी प्रशिक्षक निलेश धात्रस, दिनकर परब, संचालिका ईश्वरी तेजम म्हणजेच पूर्वाश्रमीच्या नूतन परब, सौ स्वराली गावडे, आकाशवाणीचे निवेदक निलेश जोशी आदी उपस्थित होते. गाणं गाताना, निवेदन करताना, वर्गात शिकवताना अशा विविध क्षेत्रात आवाजाचा वापर केला जातो. पण काही वेळा आवाज बसतो, गाताना त्रास होतो, आवाज पातळ होतो. अशा वेळी नेमकं काय करावं, आपला आवाज कसा चांगला करावा याचं मार्गदर्शन निलेश धात्रस यांनी आवाजाच्या विविध सोप्या व्यायामाद्वारे केलं. विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या शंका विचारून त्याचं निरसन करून घेतलं.
गाण्यासारख्या गोष्टीमध्ये किंवा अशी कुठलीही गोष्ट ज्याच्यामध्ये आपण आवाज हा एक माध्यम म्हणून वापरतो, त्या सगळ्या क्षेत्रांमध्ये आवाजाच्या जोपासनेकरता वेगळा जो विचार करून ठेवलेला आहे त्याची आपल्याला ओळख करून घेणं हे आवश्यक आहे. ते केलं तर आवाजाच्या विषयी जागरूकता निर्माण होऊन आपण निसर्गदत्त जो आवाज आहे किंवा निसर्गदत्त जे इन्स्ट्रुमेंट जे आपल्या गळ्यामध्ये आहे ते जास्त चांगलं वापरू शकतो. पण ते चांगलं वापरण्यासाठी मुळात त्या प्रत्येकाच्या काहीतरी नॅचरल अशा गोष्टी असतात ज्या नॅचरली चांगल्या होतात किंवा नॅचरली चांगल्या नाही होत. तर अशा कुठल्या गोष्टी आहेत किंवा काय आहे हे कळण्यासाठी सुद्धा, म्हणजे आपण गाण्यातली कुठली गोष्ट चांगली करू शकतो किंवा नाही करू शकत कुठली, हे कळण्यासाठी सुद्धा एक आवाज हे एक माध्यम आहे आणि त्या माध्यमामध्ये काहीतरी आपली गडबड होतीये किंवा नाही होते किंवा हे कळणं आवश्यक असतं. आणि त्याच्यासाठी एक दृष्टिकोन तयार करणे हा या शास्त्राचा मुख्य हेतू आहे. आणि आता 2 दिवस जे सत्र चालू आहे, जे दुबळे सरांनी ज्याची पहिला जे सेशन घेतलेलं होतं एप्रिलमध्ये, हे त्याचं कंटिन्युएशन आहे.
तर त्याच्यामध्ये असाच फोकस आहे की मुख्य असाच विचार आहे की तुम्ही जर आवाज वापरत असाल तर तो तुम्हाला चांगला वापरता येण्याकरता तुमचा श्वास कसा आहे, तुमचं श्वासाकडे लक्ष आहे का, किंवा तुमचं श्वासाकडे लक्ष जावं याच्याकरता आपण काय करता येईल, अशा गोष्टींपासून सुरुवात करून ते सगळे आकार, इकार, उकार हे सगळे आपले चांगले कसे करता येतील आणि आपण सुराच्या अधिक जास्त जवळ होऊन आपलं गाणं सुरेल जास्त कसं करता येईल, असा या सत्राचा फोकस आहे.
त्याचबरोबर आवाज साधना म्हणजे काय, ती करून काय फायदा होतो, न केल्यास काय नुकसान होतं, रियाज आणि आवाज साधना यात नेमका फरक काय, अशा प्रश्नांची उत्तरं विद्यार्थ्यांना या कार्यशाळेतून मिळाली.
मी रघुकुल स्वरविहार सावंतवाडी या संस्थेच्या संचालिका नूतन परब पूर्वाश्रमीच्या आताच्या सौ ईश्वरी तेजम यांचा आभारी आहे. कारण आवाज कार्यशाळा हे दुसरं सत्र आहे. पहिल्या वेळी पुण्याचे जे डॉक्टर पंडित डुबळे सर त्यांचं कार्यशाळा झालं, त्याच्यासाठी मी उपस्थित होतो आणि आज त्याचाच पुढचा भाग म्हणून निलेश धाकरस सर पुण्यातून त्यांचे शिष्य आलेले आहेत आणि छानपैकी आज त्यांनी हे कार्यशाळा, आवाजाची कार्यशाळा घेतलेली आहे. मुळात आवाज जे वापरतात म्हणजे शिक्षक असतील, निवेदक असतील, वृत्त सांगणारे असतील आणि गायक असतील, तर खरोखरच आपण भाग्यवान आहोत की अशी संस्था सावंतवाडीत आहे आणि त्यांनी ही आम्हाला संधी उपलब्ध करून दिली. तर या क्षेत्रात काम करणारे जे लोक असतात, आवाजाचा जे वापर करतात, त्या लोकांनी अशा प्रकारची जी कार्यशाळा असतात, संधी मिळाली तर ती न दवडता त्याचा उपयोग करून घ्यावा. आजच्या कार्यशाळेमध्ये निलेश धाकरस सरांनी आम्हाला आवाज कसा वापरू नये याचं एक छान मार्गदर्शन केलं. निसर्गाने आपल्याला आवाज दिलेला असतो, तो आवाज आपण कसा वापरायचा आणि तो कसा वापरू नये याचं एक छान विश्लेषण आज आमच्याकडे प्रात्यक्षिकं पण करून घेतलेली आहेत आणि त्यांचा आम्हाला बऱ्यापैकी उपयोग झालेला आहे, माहिती मिळालेली आहे. आजपर्यंत अशा गोष्टी आहेत की याचा आपण विचार पण केलेला नव्हता. अशा सगळ्या एक 4-5 गोष्टी आज सकाळपासून त्यांनी सांगितलेल्या आहेत.
आजचं वर्कशॉप माझ्या दृष्टीने आणि माझ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने सुद्धा मला वाटतं की खरंच उपयोगी आहे. आणि जे कार्यक्रमामुळे किंवा बाकीच्या भागदौडमुळे म्हणजे माझ्या आवाजावर परिणाम झाला आहे काही गोष्टींचा, तर आज निलेश सरांच्या मार्गदर्शनाखाली ज्या काही गोष्टी मी समजून घेतल्या त्याचा मी माझ्या गायनात वापर करीन आणि माझ्या विद्यार्थ्यांना पण त्यांचा समजावून देईन की कसं श्वासावर नियंत्रण किंवा त्यांनी काही ज्या एक्सरसाइजेस सांगितल्या आहेत ज्या आपल्या वोकलच्या दृष्टीने करू शकतो आपण, त्याचा सुद्धा आम्हाला नक्कीच मी फायदा करून घेईन आणि विद्यार्थ्यांना सुद्धा होईल फायदा.
या कार्यशाळेला चांगला प्रतिसाद मिळाला. निलेश जोशी, सानिका गावडे, श्रुती सावंत, मंजिरी धोपेश्वरकर, प्रियंका तवटे, रश्मी सावंत, पूर्वा धाकोरकर, गोविंद परब, पवित्रा मिस्त्री, सौ भांगले, योगिता पवार, सुवर्णा देसाई, ममता आसियेकर, प्रीती कोरगावकर, सत्यम हळदणकर, रुचा पिळणकर, ओजस्वी पिळणकर, श्रीयुत कुडव, संजय गावडे, नेहा आजगावकर हे यात सहभागी झाले होते. अशा प्रकारची कार्यशाळा सातत्यानं घेणार असल्याचं रघुकुल स्वरविहार सावंतवाडीच्या संचालिका ईश्वरी तेजम यांनी सांगितलं.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.